नमस्कार प्रिय मित्रांनो, मी लेखक, अभिनेता, कवी अनिल बाबुराव शिंदे आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. प्रिय मित्रांनो, मी एक छोटीशी कथा लिहिलेली आहे. कथेचं नाव आहे बी सी. त्या कथेचं वाचन मी आपल्यासमोर सादर करणार आहे. प्रिय मित्रांनो, जर ही कथा तुम्हाला अगदी मनापासून जर भावली, आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तर आपला जास्त वेळ घेत नाही, मी कथा वाचनाला सुरुवात करतो. अनिल बाबुराव शिंदे लिखित एक हृदयस्पर्शी प्रेमकथा बी सी. एक चाळीस पंचेचाळीस वर्ष पूर्ण झालेलं जोडपं असतं. अगदी आनंदी जोडपं. मुलं मोठी झाल्यावर नीट वागत नाही किंवा नीट सांभाळत नाही म्हणून त्या दोघांनी मिळून एक निर्णय घेतला होता की आपण मूल जन्माला येऊ द्यायचं नाही. दोघांनीच मिळून आयुष्य कसं मजेत जगायचं. दोघेही अतिशय मस्तीखोर दाम्पत्य होतं, विनोदी स्वभावाचे. त्यांचा एकही दिवस असा वाया गेला नाही. ते प्रत्येक दिवस मजेत मस्त जगायचे. त्यांनी घरातल्या घरात एक नियम बनवला होता की घरात कुठलंही काम करायचं असेल तर काटा छापा करायचा, म्हणजे टॉस उडवायचा आणि जो टॉस जिंकेल त्याने घरातील सर्व कामं करायची आणि जो हारेल तो मात्र दिवसभर आराम करणार. <laughs> मंडळी, जनरली जो जिंकतो तो आराम करायला हवं ना, पण या घरात वेगळाच कायदा, जो हारेल तो आराम करेल. सगळा अजब प्रकार होता. त्यांची नावं सुद्धा विलक्षण सुंदर होती. नवऱ्याचं नाव कृष्णा आणि बायकोचं नाव लीला होतं. शेजारचे काका त्यांना गमतीने म्हणायचे की तुमच्या कृष्णलीला फारच आनंदमय असतात. मंडळी, आज लीलाचा जन्मदिवस होता.
तो भन्नाट साजरा व्हावा म्हणून कृष्णा सकाळपासूनच तयारीला लागला होता. त्याने बाजारातून रंगबेरंगी फुगे आदल्या दिवशी आणले होते. लीला झोपेतून उठायच्या आत त्याने संपूर्ण घर सजवलेलं होतं, तेही छापाकाटा न करता. त्याने आज चक्क घरातला नियम मोडला होता. इतक्यात दारावरची बेल वाजते. कृष्णा दार उघडतो तर दारात लीलाची मैत्रीण शांती येते. ती लीलाची फारच जवळची मैत्रीण असते. व्यवसायाने ती डॉक्टर असते. तिचं स्वतःचं एक मोठं हॉस्पिटलही होतं. ती लीलाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेली असते आणि सोबत केकही घेऊन येते. लीला झोपेतून उठल्यावर फ्रेश होते आणि कृष्णा तिला थेट केक कापायच्या ठिकाणी घेऊन जातो. तिघेही आनंदाने लीलाचा वाढदिवस साजरा करतात आणि मग डॉक्टर शांती दोघांना एकत्र बसून अगदी शांतपणे सांगते की लीलाला ब्लड कॅन्सर आहे. तिच्याजवळ फक्त सहा महिन्यांचं आयुष्य आहे. कृष्णा भाऊजी, तुम्ही आता लीलाची काळजी घ्या, तिला नीट सांभाळा. हे तिचे मेडिकल रिपोर्ट. हे ऐकताच कृष्णाच्या पायाखालची जमीन हादरून जाते. अश्रूंचा बांध फुटतो. आभाळ कोसळलं होतं त्याच्यावर. तो खूप रडू लागतो. आयुष्यात पहिल्यांदा तो रडत होता. रडता रडता त्याने आपल्या बायकोकडे पाहिलं आणि तिला रडताना पाहून त्याने मात्र त्याच्या अश्रूंना धरणाचं पाणी अडवावं ना तसं त्याने आपले अश्रू एका झटक्यात थांबवले. कारण त्याला आता रडायचं नव्हतं तर लढायचं होतं. त्याला लीलाची काळजी घ्यायची होती. त्या दिवसापासून तो लीलाची अगदी लहान मुलासारखी काळजी घेत होता. तिला स्वतःच्या हाताने आंघोळ घालायचा, कारण तिची तब्येत दिवसागणिक बिघडत होती. लीलाला दररोज स्वतःच्या हाताने जेवू घालायचा. घास भरवताना तो मनातल्या मनात ढसाढसा रडायचा, पण चेहऱ्यावर मात्र हसण्याचा अभिनय करायचा. तो लीलाला झोपताना एक होता कावळा एक होती चिमणीची गोष्ट सांगत असताना त्याला रडू आवरत नाही. तो बाथरूममध्ये जाऊन मोठमोठ्यानं रडू लागतो आणि स्वतःशीच बडबडू लागतो. चिमणीबाय चिमणीबाय दार उघड, कावळा पावसात एकटाच भिजतोय ग. कावळ्याचं घर होतं शेणाचं, ते वाहून गेलं. कावळा वादळ वाऱ्याचा मारा सहन करत तुझ्या दारात आलाय ग. चिमणीबाय चिमणीबाय दार उघड. लीला, तुझा कृष्णा, अगं तुझा हा कावळा तुझ्या वाचून पोरका होईल ग पोरका. तो कसा बसा स्वतःला सावरायचा. लीलाला सतत चक्कर येते, तो तिलाही सावरायचा. बघता बघता मंडळी सहा महिने पूर्ण होतात. आता त्यांच्या लग्नाचा वाढदिवस येतो. पुन्हा दारावरची बेल वाजते. कृष्णा दार उघडतो तर दारात डॉक्टर शांती हजर होते. डॉक्टर शांतीला पाहताच त्याची तळपायाची आग मस्तकात जाते. तो डॉक्टर शांतीला म्हणतो, अहो तुमचं नाव फक्त शांती आहे, पण तुम्ही आल्याने आमच्या घरात अशांती माजते. तुम्हाला आमच्या आयुष्यात दुःख मिसळून घ्यायला आनंद मिळतो का? खोलीतून लीला आवाज देते, कोण आहे दारात? कृष्णा म्हणतो, तुझी मैत्रीण आली. लीला आवाज देते, तिला घरात येऊ द्या. डॉक्टर शांती घरात प्रवेश करते आणि कृष्णा मात्र घराबाहेर जातो. लीला विचारते, अहो कुठे निघालात? कृष्णा म्हणतो, शेजारच्या काकांना बोलावतो, आपल्या लग्नाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांचाही सहभाग असावा म्हणून त्यांना बोलवायला चाललोय. लीला म्हणते, बरं बरं. बाहेर जाताना मात्र दरवाजा बंद होत नाही, अर्धा उघडा राहतो. लीला आणि शांती आता जोरजोरात हसू लागतात, नाचू लागतात.
आपण कसं फसवलं तुझ्या नवऱ्याला, तुला कॅन्सर झालाय म्हणून. लीलाही बेभानपणे नाचत होती. कृष्णाने आणि शेजारच्या काकाने लीलाच्या मैत्रिणीचं संपूर्ण बोलणं ऐकलं होतं. पुढे लीलाही बोलली, हो ना, कॅन्सर झाल्याचं खोटं खोटं नाटक मी सहा महिने केलं आणि माझ्या नवऱ्याला कळलं सुद्धा नाही. हेच वाक्य जेव्हा कृष्णा ऐकतो तेव्हा तो मनातून खचून जातो. लीलाला बेभान होऊन नाचताना पाहून कृष्णा जोर जोरात टाळ्या वाजवतो. वा लीला मॅडम, काय जबरदस्त अभिनय केला सहा महिने. आपलं जगणं जर चित्रपटात आलं असतं ना तर तुम्हाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला असता अभिनयासाठी. लीला, तू माझ्या भावनांशी खेळली आहेस. तू असं का केलं लीला? ते कृष्णाच्या पायाशी रडू लागते. मला माफ करा, मला तुमचं खरं प्रेम चेक करायचं होतं की मला जर भविष्यात कॅन्सर झाला तर तुम्ही माझ्याशी कसे वागाल, मला सोडून जाल की माझी सेवा कराल. फक्त मला एवढंच चेक करायचं होतं. कृष्णा म्हणतो, मग तुला काय जाणवलं? मग लीला बोलू लागली, तुम्ही जगातील सर्वात चांगले पती आहात. तुम्ही अगदी लहान मुलासारखं सांभाळलं, तळहाताच्या फोडाप्रमाणे. तुम्ही ग्रेट आहात. I love you. Krishna म्हणतो, ते सगळं ठीक आहे, पण अशी आजारपणाची मस्करी करायची नाही. ती अगदी सहजपणे विचारते. तेव्हा कृष्णा म्हणतो की मला खरोखरचा ब्लड कॅन्सर आहे. लीला म्हणते, गप्प बसा, तुम्ही माझी मस्करी करताय हो ना? कृष्णा म्हणतो, लीला मी खरंच बोलतोय, मला खरोखरचा ब्लड कॅन्सर आहे, पण मी तुझ्यासारखी मस्करी करत नाहीये आणि माझ्याकडे तुझ्यासारखी डॉक्टर मैत्रीण पण नाहीये खोटे रिपोर्ट द्यायला.
कृष्णा आतल्या खोलीत जाऊन त्याचे मेडिकल रिपोर्ट आणून तिच्या हातात देतो. ते मात्र थरथरत्या हाताने रिपोर्ट घेते आणि डॉक्टर शांतीच्या हातात देते. डॉक्टर शांती पुन्हा शांतपणे रिपोर्ट वाचते आणि सांगते की हो, कृष्णा भाऊजी यांना ब्लड कॅन्सर आहे. लीलाला मात्र आता जबरदस्त धक्का बसला होता. ती कोसळते. अरे कृष्णा, हे कधी झालं? तू मला सांगितलंच नाही का? कृष्णा म्हणतो, अगं कसं सांगणार मी तुला? ज्या दिवशी तुला मी सांगणार होतो त्याच दिवशी तू मला सांगितलं की तुला ब्लड कॅन्सर आहे. मग मी तुला कसं सांगणार? अगं त्याच दिवशी मी जर तुला सांगितलं असतं तर तो धक्का तुला सहन झालाच नसता, म्हणून मी तुला सांगितलं नाही. असं म्हणून तो घराबाहेर पडतो. काका पण घराबाहेर पडतो. डॉक्टर मैत्रिणीही निघून जाते. घरात आता लीला एकटीच राहिली. धन्यवाद. प्रिय मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माझा छोटासा प्रयत्न जर आवडला असेल, भावला असेल तर अनिल बाबूराव शिंदे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कथा शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.